का भीक मागत नाही आहे. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये याच्या अंगावर भंडारा टाकू नका. हे ज्यावेळेस आपल्याला मत मागायला येते त्यावेळेस यांना शेण फेकून मारा. धनगर समाजाचे आजपर्यंत या इथल्या राज्यकर्त्याने मत घेतले, पण या धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न यांनी मिटवला नाही. 2014ला बारामतीला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलं आणि त्या ठिकाणी फडणवीसने घोषणा केली की आमची सत्ता आल्यानंतर 100 दिवसामध्ये धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी केल्या जाईल. पण 2014 मध्ये हे सत्तेमध्ये गेले, 2019 मध्ये हे सत्तेमध्ये गेले, तरी पण यांनी या ठिकाणी या आरक्षणाचा प्रश्न मिटवला नाही. अरे, तुम्हाला धनगर समाजाचे मत चालतात, पण ज्या वेळेस धनगर समाज तुमच्या अंगावर ज्या वेळेस भंडारा टाकतो, ते भंडारा ज्या वेळेस टाकतो तर त्यांना तुम्ही मारहाण करता. धनगर समाजाला तुम्हाला मत चालतात, भंडारा चालत नाही. आणि मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये याच्या अंगावर भंडारा टाकू नका. हे ज्यावेळेस आपल्याला मत मागायला येते त्यावेळेस यांना शेण फेकून मारा. अरे, किती दिवस धनगर समाजाची फसवणूक करणार आहात? हा धनगर समाज शेळ्या मेंढ्या मागे फिरणारा समाज आहे, या बांधावरून त्या बांधावर जाणारा समाज आहे. त्यावेळेस हा मेंढपाळ बांधव ज्यावेळेस या गावाहून त्या गावावर जातो त्यावेळेस त्या मेंढपाळ बांधवावर हमले होतात, हमले होतात. हमले झाल्यानंतर या मेंढपाळ बांधवाचे पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट सुद्धा दाखल करून घेतल्या जात नाही. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर धनगर समाजाची जर कंप्लेंट या ठिकाणी दाखल केल्या जात नाही. अरे अरे, शासनाला आम्ही काय भीक मागत नाही आहे. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. हे आरक्षण मिळण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चार चार लेकरं औषधाविना वारले, त्यावेळेस हे धनगर समाजाला आरक्षण मिळालं. हे काँग्रेस असेल, भाजप असेल, 75 वर्षापासून सत्तेमध्ये आहे, तरी साधा या एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी या नालायक सरकारने केली नाही. म्हणून.